Ton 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 ton, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
तीन लावून जातो ना.
सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
I am eleventh standard. I am in class six. I am in class seven. My my teacher's name is Bhokare ma'am. My my I will become software engineer.
Good, छान.
Thank you.
तर तुला सॉफ्टवेअर इंजिनियर का बनायचे?
Software
का बनायचे? काय इच्छा आहे? Why you want to become a software engineer?
Software engineer मोठा होते, त्याचा मनी येतात.
पैसा मिळतो आणि नॉलेज भरपूर मिळतंय. आपण जे जगामध्ये काय चाललंय ते समजून घेऊ शकतो आणि खूप छान पण आपल्या आईवडिलांची सेवा करू शकतो, हो की नाही? समाजाची सेवा करू शकतो, स्वतःच्या पायावर म्हणजे उभं राहू शकतो, म्हणजे स्वतःचा खर्च आपण स्वतः भागवू शकतो. काय म्हणजे तुझं नाव?
Radhika Shivaji.
Radhika.
Radhika Shivaji.
Very good, छान.
My name is Radhika Babaraj Zagade. I am sixth. I am seventh standard. Uh, I live in Zari. My school name is Z K P uh, Girls School Zari. Uh, शिक्षक व्हायचंय कारण मला लहान मुली, मोठ्या मुली यांना सर्वांना शिकून पुढे न्यायचे.
Good, very good. Clap, clap.
Uh, I am six, uh, seventh standard. Uh, my school name is Z P P S Girls School Zari. I I will become a doctor.
Why? Why you want to become a doctor?
Uh, मला अ, लोकांची सेवा करायची आहे, म्हणजे ते त्यांचे आजार दूर करायचे आहे.
त्यांचे आशीर्वाद मिळवायचे, त्यांचे आजार दूर करायचे. When we got the blessing of peoples, then we can be a great man and we can be a good man. Okay? समजतंय का? काय समजलं मी काय बोललो? आता ही श्रावणी म्हटली की मला डॉक्टर बनायचे. का बनायचंय? मला त्यांचे आशीर्वाद मिळवायचे, त्यांचे ब्लेसिंग पाहिजेत. यासाठी मला काय बनायचे? डॉक्टर बनायचे. आणि आपण दुसऱ्याचे ब्लेसिंग जर मिळवले, कमवले, तर आपण खूप काही कमवू शकतो. Name, fame, फॅसिलिटी ऑल, पैसे, संपत्ती, नाव, सगळ्या गोष्टी आपण त्या ब्लेसिंगमध्ये मिळवू शकतो. ठीक आहे, आलं का लक्षात तुमच्या? कसं उदाहरणार्थ आता आम्ही तुमच्या समोर आहे, आम्ही शिकवतो तुम्हाला, Bhokare मॅडम शिकवतात, याच्यामुळे आम्हाला काय मिळतंय? तुमचे आशीर्वाद मिळतात. तुम्ही म्हणतात की अरे Bhokare मॅडम खूप छान आहेत, आम्हाला खूप छान शिकवतात. हे काय आहेत आमच्यासाठी? आशीर्वाद आहेत. ते आम्हाला खूप छान वाटतंय. आणि आम्ही सरकार आम्हाला काय करते, पैसा सुद्धा देते, त्याच्यामुळे आम्ही चांगली व्यवस्थित लाईफ जगू शकतो, हो की नाही? म्हणजे नाव बी होतंय, पैसा मिळतो आणि आशीर्वाद सुद्धा मिळतात. म्हणजे जीवनामध्ये या गोष्टी महत्वाच्या आहेत की जेव्हा आपण जीवन जगतो तेव्हा आपण दुसऱ्यासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी आपल्याला करता आल्या पाहिजेत, त्यांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करता आला पाहिजे. जसं ही म्हटली की तिचे आजार दूर करायचे, त्यांचे समस्या सोडवायच्या, तर हे जीवनामध्ये खूप आवश्यक आहे की आपण दुसऱ्यांच्या समस्या आपल्याला सोडवता आल्या पाहिजेत. व्हेरी गुड, छान.
My name is Anushka Santosh Bhusare. I am seventh standard. My teacher's name is Bhokare Madam.
लक्ष द्या सगळ्यांनी इकडे.
I am thirteen years old. I will become police.
Why why you want to become a police?
मला पोलीस व्हायला आवडते, कारण की पोलीस झाल्यावर आपल्या देशाची रक्षा करता येते.
तुमच्या देशाची रक्षा करता येईल, लोकांचे प्रॉब्लेम, लोकांचे विविध प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत, वाईट गोष्टी, तर त्या आपण त्यांचं संरक्षण करता येईल. चला जोरदार टाळ्या या सर्वांसाठी. Very good, very good.
My name is Rohina. I am ten years old. My my teacher's name is Bhokare ma'am. मला पोलीस व्हायचे यामुळे, कारण की मला पोलीस व्हायचे, देशाची रक्षा करायची आणि लोकांची रक्षा करायची. कोणाचे भांडणं होत असतील तर त्यांना
सोडवायचे ते त्यांचे रिलेशन जर बिघडले असतील ते रिलेशन दुरुस्त करायचे, त्यांच्या जीवनातले जे जे प्रॉब्लेम आहेत ते मला सोडवायचे आणि म्हणून मला काय बनायचंय?
पोलीस.
पोलीस बनायचे, हो की नाही? मग सगळ्यांनी एकदा उभे राहा जागेवर. अरे कुणा कुणाला बनायचं असं पोलीस, डॉक्टर, इंजिनियर, हात वरती करा. सगळ्याला बनायचं ना? सगळेजण रेडी आहेत तर तुम्ही सुद्धा हात करायचा आहे आणि तीनदा आपण म्हणायचं. बघा एकदा मी तुम्हाला करून दाखवतो कसं म्हणायचं ते बघा. Yes, I am ready. काय म्हणायचं? हा, काय म्हणायचं? येस. जोरात म्हणायचं. हा, ready, one two three start. हा, येस. हात वरती करा ना असं जरा, हात वरती करा, सर्वांचे हात वरती. आता फक्त शेवटचं आहे बरं का हे. हा, ready, one two three start. तुमचा आवाज पण काय घुमना झालाय तेवढा. हो मॅडम, आवाज यायला का यांचा?
नाही नाही.
नाही ना? असा आवाज घुमला पाहिजे जोरात. आता मी म्हणणार नाही हा, फक्त तुमचा आवाज. हा, रेडी, वन टू थ्री म्हणेल. हा, हात वरती सर्वांचे हात वरती आहेत का? हा, जोरात बोलायचा. Ready, one two three start. पुन्हा एकदा. रेडी, हात वरती. One two three start.
सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकार.